हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की कोकमसुद्धा पिकाला सुरुवात झाली आपल्या कोकणामध्ये आणि आपल्या बागेमध्ये सुद्धा. आणि आता आपण ना मस्तपैकी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की आता आपण गर काढतो आहे काजूचे. सो खूप दिवसानंतर आपण काजू कापलेले आहेत आणि गर काढतो आहे. बघा, इकडे पण एक सूप पूर्ण भरलेला आहे. प्लस इकडे मी आता हे गर काढायला सुरुवात केली आहे. सो आता ह्या सगळ्या वेंगुर्लाच काजू आहेत, त्याच्यामुळे थोडा गावठीसुद्धा मिक्स आहेत, पण ठीक आहे. आपण काढतो आहे घर आणि खूप दिवसानंतर आपण घर काढतो आहे, कारण की आपले जे दिवस होते ते आपले पूर्ण रानातमध्ये कामाला जायचे होते, त्याच्यामुळे आज आपण काढायला घेतलेले आहेत. आणि आज आहे रामनवमी, तर रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा सगळ्यांना. सो कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रामनवमी सेलिब्रेट केली जाते, आमच्याकडे पण केली जाते. सो आमच्याकडे कीर्तन वगैरे पण असतं, भजन वगैरे पण असतं, जन्मकाळसुद्धा त्याचा रामाचा इकडे सेलिब्रेट केला जातो. सो खूप मजा असते कोकणामध्ये. सप्ताह वगैरे आता हे दिवस असे असतात की सप्ताह वगैरे पण बसतो. तर आपण ह्या ज्या काजू आहेत आणि ह्या काजू आता कापून डायरेक्ट आपण सुकायला टाकणार आहोत. काही काजू आपल्या तिकडे सुकतात आणि आता ह्या ज्या आहेत त्या आपण सुकवायला टाकणार आहोत. म्हटलं चला खूप दिवसानंतर आपण काजू कापून गर काढतो तर तुम्हाला व्हिडिओ म्हटलं चला करते, तुम्हाला पण दाखवूया. आणि सगळ्या बघा तयार आहेत, एकदम पांढरा शुभ्र, कुठलीही काजू तुम्हाला कोवळी नाही दिसणार, सगळ्या A to Z एकदम म्हणजे व्हाईट शुभ्र आहेत. ह्या बघा मस्तपैकी. इकडे मी आता गर काढते आणि इकडे हे गर सो आपण भाजीसाठी सुद्धा ठेवणार आहोत आणि जे बऱ्यापैकी जून आहेत ते आपण डायरेक्ट सुकवायला टाकणार आहोत. आणि आपल्याकडे सुकवलेलं पण आहे, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा इकडे ना आपण डायरेक्ट इकडे सुकवायला टाकलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये तर फुल भरून ठेवलेलं आहे बांधून, कारण की असेच ठेवत नाही, कारण की कसं पाल वगैरे पण चाटू शकते, उंदीर वगैरे पण चाटू शकतात, त्याच्यामुळे असे बांधून ठेवलेले आहेत. आता हे आपण असे सावलीत टाकलेले आहेत, उन्हात नाही टाकलेले आहेत, कारण की माकड वगैरे खूप त्रास देतात त्याच्यामुळे. सो बघा मस्तपैकी हा जो एरिया आहे ना आमचा, ह्या एरियामध्ये आम्ही जे काही काजू आणतो त्या सगळ्या इथेच ओततो, प्लस कापतो, आतले गर काढतो किंवा काजूंची जी काही ही साफसफाई असते, आतल्या छोट्या बाहेर काढणं, मोठ्या बाहेर काढणं, तो हाच एरिया असतो. याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे सगळ्या काजूंचं जे काही काम असतं ते इथेच करतो, कापण्यापासून सगळं गॅलरीमध्ये, कारण की वारा पण मस्त लागतो. तर आणि मग आम्ही इथेच बसतो. आणि हे बघा कापून ठेवलेले आहेत, आता हे मला काढायचे सगळे घर आणि इकडे पण. सो तुम्हाला ना आजूबाजूलासुद्धा खूप सारा आवाज येईल, कारण की कशा आता सुट्टी आहे त्याच्यामुळे पोरं वगैरे आहेत, सो तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. सो कोकणामध्ये असे आवाज वगैरे येतच असतात लहान मुलांचे वगैरे, खेळण्याचे वगैरे. सो ठीक आहे. बघा मस्त असे घर आहेत.
आणि मेन म्हणजे ना जर तुम्हाला तुम्ही अशा ना पुसूनसुद्धा खाऊ शकता. तर ह्या ज्या गर आहेत ना ते तुम्ही असे पुसूनसुद्धा खाऊ शकता, याचा अजिबात चीक वगैरे लागणार नाही. किंवा तुम्ही गरम पाण्यात जरी टाकले तरी तुम्ही खाऊ शकता. किंवा आता हे आपले सुकवायला जाणार, त्याच्यामुळे आपण काय हे नाही खाणार नाही आहोत, पण डायरेक्ट सुकवूनच मग नंतर आपण भाजी करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले फुल काजू कापून वगैरे मस्तपैकी रेडी आहेत. फक्त आता मला काम आहे की असले गर काढायचे. सो गर काढायला काय वेळ नाही लागत, पटपट होतात. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आता तुम्हाला खूप कमी व्हिडिओज बघायला मिळतील काजूंचे, मी आधी पण सांगितलं आहे, पण मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवते. कारण की कसं घरामध्ये काजू वगैरे कापल्या जातात, भाजी वगैरे केली जाते, कोण ना कोणतरी येतंच, पण एकसारखी भाजी नाही करत. कसं असतं, एकसारखी जर भाजी केली ना तर मग ते मजा नाही राहतात. मग अधूनमधून जरी असेल ना भाजी तरी खायला मजा येते. रोज आपल्याकडे काजू आहेत म्हणून आपण रोज भाजी करत नाही, त्यातली जी मजा आहे ती निघून जाते. त्याच्यामुळे ना आपण कधीतरी भाजी करतो. आणि आता ह्या ज्या काजू तुम्हाला बघायला मिळतात ना, तरी आपण आता सुकवणार आहोत आणि वाटलं तर भाजीला थोडा ठेवणार आहोत, पण काय त्या सुकवून पण आपण डायरेक्ट गरम पाण्यात टाकलं तरी होऊ शकतात. सो आता कोकणामध्ये तुम्हाला बघायला मिळतील, घेऊन वगैरे बसतात काजू, गर काढूनसुद्धा घेऊन बसलेले असतात बायका, तिथेसुद्धा गर विकतात. सो बघा, सो मला आता इकडे काम लागलं आहे. सो थोड्या वेळाने भेटते तुम्हाला आणि दाखवते किती गर काढून होईल तो. तर फायनली बघा, मगाशी मी तुम्हाला जे दाखवले ना काजू, ते आपले काढून झालेले आहेत आपले गर. आणि असेच मस्तपैकी त्यांना चांगला वारा लागावा यासाठी आपण इथे ठेवलेले आहेत. तर मेन म्हणजे काजू ह्या खूप महाग आहेत आणि भाजी म्हणून म्हणजे कोकणात जास्तीत जास्त महाग भाजी म्हणून पण ओळखलं जाते ह्या काजूंना. तर आता हा सीझन आहे, त्याच्यामुळे काही लोक म्हणजे सुकवून पण ठेवतात. मी आधी पण तुम्हाला खूप खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे. किंवा आपण हे बघा एकाच इकडे साईडला इकडे पण सुकवलेले आहेत बिया आणि इकडे पण आहेत. तर आपण सुकवतो पण आणि मग जेव्हा कधी आपल्याला काही पावसाळ्यामध्ये मच्छी वगैरे करतो, तसंच कालवण वगैरे करतो, त्याच्यामध्ये आपण टाकून देतो. तर तशा ह्या सुकवायला पण ठेवलेल्या. काही लोकं हे घरसुद्धा विकतात सुकवलेले. सो आपण ते पण विकतो, जर कोणी जर मागितले तर आपण देऊन टाकतो. तर अशा पद्धतीने आज खूप दिवसांनी मी विळा हातात घेतला होता, त्याच्यामुळे हे सगळे गर काढले आहेत. तर बघू शकता मस्तपैकी पांढरे पांढरे शुभ्र. आणि नंतर मग सुकून झाल्यानंतर ना हे असे होतात एकदम. जी साल आहे ती खूप सुकते आणि गर आपोआप निघतो सालीसकट. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे काढलेले आहेत, बघू शकता. आणि सगळे आता हे उन्हात नाही आपण टाकत, कारण की ना उन्हात खाली आमच्या पत्र्यावरती टाकलं ना की माकड वगैरे येतात आणि खाऊन जातात. त्याच्यामुळे आम्ही ते घरच्या घरीच गॅलरी आहे, गॅलरीतून मस्तपैकी उन्हाची किरणं वगैरे येतात, वारा वगैरे येतो, त्याच्यामुळे हवेशीर लगेच सुकून जातात. काय उन्हात टाकायची गरज नाही लागत. उन्हात टाकले तर एका दिवसात पण सुकतात, कारण की साल खूप नाजूक असते, त्याच्यामुळे लगेच सुकून जातात. तर अशा पद्धतीने आज आपण खूप साऱ्या काजू काढलेल्या आहेत. आणि ही भाजी पण खूप महाग आहे, तुम्हाला पण माहिती असेल. खूप सारे यूट्यूबर्स आहेत ते सांगतात किंवा त्यांच्या कॅप्शनला वगैरे पण असतं. सो खूप म्हणजे खूप महाग असते भाजी. म्हणजे गर, ओला गर तर तुम्हाला माहिती आहे, नुकताच आता 1200, पहिला जेव्हा कधी भाव सुटतो तेव्हा 1200 होता, पण आता 1000वरती आला आहे. सो अशा पद्धतीने आपण आज मस्तपैकी काजू कापून सुकवायला पण टाकलेले आहे. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि आता कोकणामध्ये सुकवानं खूप मोठ्या प्रमाणात सुकवली जातात, म्हणजे काजूच अशा ना, तांदूळ असतील, गहू असतील, कारण की आता पाऊस खूप जवळ येईल आहे, त्याच्यामुळे सुकवणं जे असतं ना, सुकवाण वगैरे म्हणतात, ते आता सुकवायला सुरुवात आहे. सो आपण पण सुकवायला सुरुवात केलेली आहे. चला आता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.